आयला मंदिरात माणसं पण याला मागत नाही ती, काय नाही ते राहू. आयला कधी काय क- किती उशीर झालं उभं राहिलो, उभं राहून राहून पाय दुखायला लागला बाबा. काय पण गिराय गिरायक काय आपलं कोणी येणार बॉम्बलाय. काय आपला बिझनेस कसा चालायचा असा? हा, आणि असं बिझनेस चालणार का आपला बाबा? काय लगा दुपारच्या उभं राहिलो केवढे पाच रुपये शिवाय माणसं पैसे देणार ती, फक्त पाच रुपये देते ती. काय माणसं पण आहे ती राव, आपल्यापेक्षा भिकारी निघली माणसं. आणि मंदिरात येणार कोणी, काय उशीर झालं. आलं वाटतं, आलं वाटतं, एक गिरायक आलंय, गावलंय गावलंय एक गिरायक. अल्लाह के नाम पे दे दे ए बाबा, थांब की बाबा, दे के राव, भीक दे दे, तू टाक शंभर एक रुपये टाकला, तुझं देव कल्याण करेल.
काय झालं? ठीक. शंभर एक रुपये, दोन रुपये देतात.
दोन रुपये?
हा,
अरे बाबा दोन रुपये काय हे का भीक झाली का?
मग
आजकाल का कुठलं भिकारी घेतोय दोन रुपये? हा, अरे हे बघ, हे पाच पाच रुपये बाबा, ए पाच पाच रुपये आहे ते.
सगळ्यांना दोनच रुपये तर देतात, तुम्ही भिकारी दोन रुपये. मग किती पाहिजे तर?
शंभर रुपये तरी टाक राव, स्टँडर्ड आहे एवढा आहे, मस्त पाहिजे राव, बिझनेस बिझनेस करत असशील शंभर रुपये तरी टाक.
शंभर रुपये. भिकारी पण ऍडव्हान्स झाली.
मग मग काय काय हे तर काय राव, हे दोन रुपयाचा जमाना राहिलाय का? दोन रुपये? हा हा, मग शंभर रुपये दे ना.
शंभर रुपये पाहिजे. ते सुट्टे नाहीत, पाचशेचे नोट आहे.
अरे असू दे पाचशे रुपये, मी मी सुट्टे देऊ का?
पाचशे असं कसं देणार, असं कसं देणार?
मी सुट्टे देतो ना तुला पाचशे रुपये.
नको नको, दोन रुपये घे, नाहीतर राहून देत.
अरे बाबा बरं एक काम कर, गुगल पे कर ना बाबा.
अरे भिकाऱ्याकडे कधी बसणं फोन यायला लागले.
अरे बाबा काय काय इथं काय असं समजलाय, कुठं जमाना गेला बाबा. हे गुगल पे घे ना मग बघ.
गुगल पे. अरे चांगलं आहे राव तुमचं. घ्या, करतो आज शंभर रुपये करतो.
आप-
पहिल्यांदा गरीबाकडे फोन करतो. ऍपलचा फोन.
अरे बाबा मग काय मला त्या एकाच तुझ्यासारख्या मोठ्या बिझनेसमॅन मला ऍपलचा फोन दिला.
अरे ही तर माझ्याकडे विवोचा आहे.
अरे बिझनेसमॅन दिला बाबा मला.
राव किती कमावता महिन्याचं?
कमाव तू कुठलं जावा, अरे कुठलं कोण देतंय राव.
घ्या घ्या, शंभर रुपये करतो तुम्हाला.
हम्म, करा करा तुम धन्यवाद बरं का बाबा, तुमचं धन्यवाद.
केला, येतो. हा, thank you thank you.
आला का पैसे पडले वाटतं र. लगा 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 त्या पोराचं पैसे पडलं वाटतं पाचशे रुपये. अरे लगा चंकाळी झाली का, पाचशे रुपये, ही पाचशे, शंभर रुपये, सहाशे रुपये झालं. देव पावला.
पण नको बाबा नको, कष्टाचं कधी बी खावं असं नको, कष्टाचं खाल्लं पाहिजे. हे पाचशे रुपये मला नाही पचणार बाबा देवाच्या दारात. नाही आलं माघारी बिघारी तर मी देतो बाबा, नको बाबा असं नक नाही करायचं. आलं माघारी तर येईल पुन्हा कधीतरी येईलच की, आपण इथंच असतो. आणि जाऊन दे, आपला धंदा चालू करू, आलं तर देतो बाबा, काय करायचे आपल्याला पैसे. अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे बाबा, अल्लाह के नाम पे दे दे बाबा.
तिथं माझ्या पाचशेची नोट पडली होती का इथे?
हो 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 तुमची पाचशे मला इथं गावले बघा.
हा.
हे नाही नाही धन्यवाद कसला राव, आपल्याला शंभर रुपये केले त्यातच आपण समाधानी आहे बरं का.
हो, thank you, धन्यवाद तुमचे. मला वाटलं कुणीतरी आता चोरी करेल, पण तुम्ही तर इमानदार निघला.
नाही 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 चोरी बिरी नाही.
असू द्या, ते तुम्हाला धरा.
नाही नाही नको नको नको.
काय नाही, तुमच्या मेहनतचं फळ
आ, तू कसं आहे माहिती आहे का, तुम्ही शंभर रुपये दिला त्यातच आपण लय खुश आहे.
हे माझ्याकडून अं, आशीर्वाद समजा, देवाचा आशीर्वाद समजा.
तर हे नको,
तुम्ही इमानदारी दाखवली म्हणून. कुणी चोरी करण्यापेक्षा कुणाला तर काम ये- यायला पाहिजे पैसे. धरा तुम्ही.
देताय तर घेतो, तुम्ही काय आता देताय तर घेतो.
फक्त आयुष्यात चांगले काम करायचे.
हो चांगलेच काम करतो आपण, असलेच काम करतो.
हम्म.
Thank you बरं का, मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचं.
हो हो, चला येतो.
या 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 असंच दररोज येत जावा, म्हणजे आपल्याला शंभर रुपये तरी भेटतील ना, शंभर रुपये तरी भेटतील.
हो हो.
आत्ताच पुण्यावरनं आलो. आपला असिस्टंट कुठं आहे कोणास ठाऊक, आणि फोन केला होता, टाइम तर भरपूर झालाय. आणि असिस्टंटला विचारलं पाहिजे आज किती बिझनेस झाला काय झाला. आणि बऱ्याच ठिकाणीचा बिझनेस बघायचे आपल्याला, काय काय रँकिंग चालली आहे काय नाही, आणि कुठल्या जागी किती बिझनेस झाला बघित बघितला पाहिजे. आणि असिस्टंटला बोलावलं होतं.
Sorry sir, sorry sir.
Sorry काय सॉरी, टायमिंगला यायचं समजत नाही का तुम्हाला?
हो सर, माझी चुकी झाली, सॉरी. पुढच्या वेळेसपासून एवढा लेट नाही होणार.
बरं आपला बिझनेस काय काय म्हणतोय सांगा, आपला बिझनेस काय झाला?
हां, तसा बिझनेस तर चांगला चाललो आहे. पुण्याचे पाच हजार आणि मुंबईचे सात हजार आहेत.
अहो बिझनेस तर भरपूर कमी चाललाय हो असिस्टंट, तुमचं लक्ष नाही का काय बिझनेसवर?
नाही सर, माझं खूप लक्ष आहे, चांगलंच लक्ष आहे.
अहो मी फक्त पुण्याला त्या मंदिर मंदिरा महालक्ष्मीच्या मंदिराच्या समोर माझा दिवसाचा बिझनेस पाच हजार रुपयाचा आहे, आणि फक्त पुण्याचा पाच हजार रुपये काय काय लावलंय काय, तुम्ही लक्ष द्या ना मॅडम. हा तुम्हाला त्याच्यासाठीच असिस्टंट ठेवलेला आहे मी.
हो सर, लक्ष देते.
हा
नाही सर, तुमचं बराबर आहे.
अहो मी एकटा पाच हजार रुपये दिवसाचा पाच हजार रुपये माझा बिझनेस आहे महालक्ष्मी मुंबईमध्ये. हा आणि दुसरे कोणत्या लक्ष द्या तुम्ही जरा,
हो ठीक आहे सर.
बरोबर आहे ना, आहे का नाही?
हो हो, बराबर आहे. हो.
मुंबईचा किती म्हटला सात हजार रुपये, इकडचा पाच हजार, बारा हजार रुपये झाले दिवसाचे ते, आणि माझे बा दहा हजार रुपये झाले. म्हणजे क बाकीच्या ठिकाणीचा कमी येतोय बिझनेस, आणि बिझनेस आपला वाढवला पाहिजे बरं का, म्हणजे तुमचा पगार पण आपण वाढवू मॅडम, ठीक आहे.
हो ठीक आहे सर. ठीक आहे मग.
घेते सर.
हा, बघून घ्या तुम्ही आणि तुम्ही जरा लक्ष द्या. आता तुमचा किती पगार आहे? तुमचा जवळजवळ मला वाटतं एक लाखभर रुपये तुम्हाला महिन्याला आपण देतो या. तुमचा जर का तुम्ही जर का लक्ष चांगलं दिलं तर आपण दीड लाख रुपये करून टाकू महिन्याचा पगार.
हो, ठीक आहे, चांगलं लक्ष देईन प्लीज. Sorry sir.
हा, सॉरी सॉरी काय नाही, लक्ष द्या, आपला बिझनेस वाढून द्या. बिझनेस वाढला की तुमचा पगार वाढला. ठीक आहे?
हो हो, बरोबर म्हणताय सर.
हा.
ठीक आहे.
आणि बिझनेसवर लक्ष द्या.
हो हो, ठीक आहे.
चला, ठीक आहे. मला पण वेळ नाही तेवढा, मला पण दुसऱ्या ठिकाणी जायचे आता, दुसऱ्या ठिकाणी रोल करून बसायचे आणि आपल्यावर भरपूर काही भरपूर आपले इन्कम आहे. चला, ठीक आहे.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
आणि हा, ड्रायव्हर साहेबांना सांगा फरारी माझी घेऊन या पटकनी, ह्या ठिकाणी थांबलेत म्हणायचं.
नमस्ते नमस्ते.
हा, ठीक आहे, फरारी प- लगेच पाठवून द्या ड्रायव्हरला सांगून ना.
हां हां, ठीक आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे.
चला, ओके, जावा.
ओ सर, फरारी पाठवून घ्या.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mister Whip, quick, clip, get the